प्राथमिक शिक्षण सहकारी पतसंस्था विविध योजना राबवून शिक्षकांच्या आयुष्यामध्ये आमूलाग्र बदल घडवू शकतात. शिक्षकांना दुसऱ्याकडे जाण्याची गरज भासणार नाही. त्यांच्या सर्व गरजा ह्या पतसंस्था पूर्ण करू शकतात. त्यासाठी जी ताकद हवी असेल ती आम्ही देऊ, तसं आश्वासन मुंबई जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष आमदार प्रवीण दरेकर यांनी केलं आहे. रायगड जिल्हा प्राथमिक शिक्षक पतसंस्थेचा शताब्दी वर्ष महोत्सव सोहळा शात्रैक्य समाज सभागृह, कुरुळ, अलिबाग ह्या ठिकाणी मोठ्या उत्साहात पार पडले. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून आमदार दरेकर हे बोलत होते. यावेळी खासदार धैर्यशील पाटील, आमदार महेंद्र दळवी, आमदार संजय केळकर, शिवसेना जिल्हाप्रमुख राजा केणी, रायगड जिल्हा प्राथमिक शिक्षक सहकारी पतसंस्थेचे विद्यमान अध्यक्ष राजेश सुर्वे, सर्व संचालक आणि जिल्हाभरातील पतसंस्थेचे सभासद असलेले शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आमच्या आयुष्यातील हा सुवर्ण क्षण आहे. सर्व मान्यवरांच्या, सभासदांच्या साक्षीनं या ठिकाणी पतसंस्थेचा शतक महोत्सव साजरा होतोय, याचा मनस्वी आनंद होतोय. सन दोन हजार पंचवीसमध्ये ज्या माझ्या त्या काळातल्या संस्थापकांनी बीज रोवलं, एक दूरदृष्टी त्यांनी डोळ्यासमोर ठेवली होती. आज या वटवृक्षात रूपांतर होत असताना त्यांनी जो त्या काळातला ठेवलेला दृष्टिकोन होता तो निश्चित साकार करण्याचा आम्ही सर्वजण प्रयत्न करतोय. आज पतसंस्था अतिशय आर्थिकदृष्ट्या सक्षम आहे, भक्कम झालेली आहे. संस्थेचा कारभार पारदर्शक व्हावा यासाठी आर टी जी एस असेल, एन एफ टी असेल, कोर बँकिंग सुविधा, सगळ्या पद्धतीच्या सुविधा देतोय आम्ही. आज तीस लाखाचं कर्ज संस्थेनं दिलेलं आहे. जे काही आमचे क थकबाकीदार आहेत त्यांच्यावरती सुद्धा आम्ही कठोर कारवाई केलेली आहे आणि ठेवीच्या माध्यमातून अतिशय चांगला प्र पद्धतीचा प्रतिसाद आम्हाला या ठिकाणी मिळत आहे. या ह्या वर्षीचा जो संस्थेचा नफा आहे, म्हणजे एकूण टर्नओव्हर आमचा एकशे अठरा कोटीचा आहे आणि नफा जो आहे तो एक कोटी त्र्याण्णव लाखाचा झालेला आहे. साडेआठ टक्क्याने आम्ही लाभांश दिलेला आहे आणि निश्चित भविष्य काळामध्ये अधिक चांगल्या पद्धतीचं कामकाज संस्था करणार आहे.